kalyan dombivli महानगरपालिकेनं chicken mutton आणि विक्रीवरती बंदी घातल्यानंतर राजकीय वातावरण तापलं. महापालिका परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मांस विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी आणि राजकीय नेत्यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पोलिसांनी सावध पवित्रा घेतलाय. राज्य राखीव दलाची तुकडी देखील तैनात करण्यात आली आहे. महापालिकेच्या परिसरात शंभर मीटर अंतरावर वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. दुपारी बारा वाजता jitendra awhad कल्याण डोंबिवलीमध्ये निषेध करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला होता.
महापालिकेमध्ये इतर समस्या इतक्या भेडसावत आहेत, रस्त्यांमध्ये खड्डे, ट्रॅफिक जाम आहे, हॉस्पिटलची स्थिती चांगली नाहीये, कचऱ्याची समस्या आहे, फेरीवाल्यांची समस्या आहे, याच्यावर काम न करता कुठलं तरी फुटकळ आदेश आणून या मांस मांस विक्रेत्यांना बंदी घालून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम भाजप पुरस्कृत हे प्रशासन करत आहे आणि त्याचा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या वतीने आम्ही त्यांचा धिक्कार आणि त्यांचा निषेध करतो.